उत्तर कर्नाटक गोवा किनाऱ्यावरील अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे वादळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. जिल्ह्यात पावसाचा जोर कायम असून जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. जिल्ह्यात कोणतीही आपत्तीजन्य परिस्थिती ओढवल्यास जिल्हा प्रशासन अलर्ट असल्याचं जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी सांगितलंय.
अरबी समुद्रामध्ये जे काय वादळाचा सदृश जी काय प्रणाली तयार झाली आहे किंवा द्रोणीय स्थिती तयार निर्माण झाली, त्यामुळे सिंधुदुर्गसह पूर्ण कोकणपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा अलर्ट दिलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही तयार आहोत, कारण आपल्याकडे जी यंत्रणा आमच्याकडे ज्या म्हणजे आमची महसूल यंत्रणा आहे किंवा आमचं बी डी ओ ऑफिसेस आहेत सगळे आणि आमची म आपत्ती निवारण केंद्र जे आमची यंत्रणा आहे सगळी सज्ज आहे. आता या परिस्थितीमध्ये काम करायला आम्ही सगळे सगळे सज्ज आहोतच, परंतु लोकांनी घाबरून जाऊ नये आणि ज्या या परिस्थितीमध्ये आपल्याला पुढे जायचं आहे त्यामुळे आपण जिथे जिथं आम्हाला आवश्यक तिथं आपण लोकांनी आम्हाला सहकार्य करावं. आम्ही लोकांच्या बरोबर आहोत ही जाणीव आपल्याला सगळ्यांना द्यायची आहे. मला.
Number one Nirdhar news, Sindhudurg.